India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. नवीन वर्षाचा नवीन संकल्प ठेवून भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर, GBK फौंडेशन व ऍडव्हान्स योगा अकॅडमी यांच्या माध्यमातून भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील यांच्या विशेष पुढाकाराने अंबरनाथकरांसाठी विनामूल्य योगा प्रशिक्षण वर्ग स्वानंद हॉल अंबरनाथ पूर्व येथे सुरू करण्यात येणार असून सदर स्तुत्य उपक्रमाचा शुभारंभ सोहळा सदर उपक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने इतर मान्यवरांच्या विशेष उपस्थितीत संपन्न झाला.
We also have uh, uh, Honorable Mister Dominic Savio.
Yoga को शामिल करने के लिए।
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील यांच्या विशेष पुढाकाराने आयोजित सदर स्तुत्य उपक्रमासाठी ऍडव्हान्स योगा अकॅडमीचे दिनेश singh सर, डॉमिनिक सॅलिओ तसेच राजेंद्रअप्पा कुलकर्णी, मंजू धल, वृंदा पटवर्धन, कांचन मिश्रा, श्रद्धा गुंजाळ, साईनाथ गुंजाळ, ज्योती डोंगरे, कुसुम रोहिदास, दत्ता देशमुख, लक्ष्मी चव्हाण, दिलीप कणसे, लक्ष्मण पंत, ओमकार काळे, विजय सिंग, सुनीता लया, सौ कृष्णंबा असे इतर अनेक भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तथा स्थानिक नागरिकांनी विशेष उपस्थिती लावली. सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजक तथा प्रमुख संकल्पक तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या माध्यमातून सदर ऍडव्हान्स योगा अकॅडमीचे प्रमुख दिनेश singh सर तसेच डॉमिनिक सॅलिओ तथा इतर योगा प्रशिक्षकांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
आमचे दोन साथीदार आहेत की खरंच जे पालेगावमध्ये देखील आज वाढदिवस आहे, त्यांचा पण या ठिकाणी सत्कार केला जाईल. आपण या ठिकाणी व्यासपीठावर दोन
सत्कार आपण करावा आणि त्यांनी पण अंबरनाथचं नाव साता समुद्रापलीकडे न्यावं अशी आमची सर्व.
हा लोकमत यादव पालेगावात असतात, त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं काम, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं जातं. त्यांना या ठिकाणी.
अंबरनाथकरांसाठी प्रथमच नवीन वर्षाचा नवीन संकल्प ठेवून अंबरनाथकरांचे आरोग्य निरोगी तसेच सुदृढ राहावे याकरिता सदर स्तुत्य उपक्रमाचे प्रमुख संकल्पक गुलाबराव करंजुळे पाटील यांचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. तसेच ऍडव्हान्स योगा अकॅडमीच्या माध्यमातून उपस्थितांच्या समोर अतिशय निष्णात प्रशिक्षित लहान मुलांच्या माध्यमातून विविध योगासने सादर करण्यात आली.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, शक्तीची देवता बजरंगबली यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आज जो या ठिकाणी योगाचा कार्यक्रम प्रात्यक्षिक दाखवण्यात आले, हा सुद्धा एक योगायोग आहे. मी पासष्ट वर्ष माझं वय आहे. दिनेश सर मला भेटले. साधारणतः योगाबद्दल जो माझा गैरसमज होता की योगा हे टाइमपास आहे, याने शरीरसृष्टी कशी बनवू शकते, याने कसा काय पेशंट बरा होऊ शकतो, अगदी दोन महिन्यापर्यंत माझा हा गैरसमज होता. योगा दिनाच्या दिवशी सरांनी ह्याच हॉलमध्ये एकदा योगाचे प्रात्यक्षिक दाखवले होते आणि मग मी अभिजित सरांना सांगितलं, अरे ते टीचर आपल्याकडे होते, त्यांचं काय नाव आहे, त्यांना जरा मला योगा शिकवतील का? आणि त्याप्रमाणे सर मला योगा शिकवायला तयार झाले आणि आज त्या योगा योगातून आज हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमाचे सर्वस्वी म्हणजे आपण म्हणतो ना, एखादा हिरा असतो, जोपर्यंत सोनाराला त्याची म्हणजे ही लागत नाही तोपर्यंत त्याची गारगोटी म्हणून आपण समजतो. तसं दिनेश सर समाजामध्ये खूप वर्षापासून आहे, सुमारे बारा वर्षापासून ते योगा शिकवतात.
असे दिनेश सर आणि आज या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले डॉमिनिक सर, आमचे कुलकर्णी साहेब, कल्याण जिल्ह्याचे जनरल सेक्रेटरी अभिजित करंजुले पाटील. योगा करण्यासाठी वयाची गरज नाही, सुदृढ राहण्याची गरज नाही, आजारी माणूसही योगा करू शकतो. मला आजच दोन महिने झाले मी योगा करतोय आणि रोज सकाळी पाच वाजता मला सर योगा शिकवायला येतात, परंतु मी एक दिवस सुद्धा खाडा केलेला नाही, कारण की सरांचं शिकवण्याची जी पद्धत आहे ती खूपच न्यारी आहे. एक तास ते दीड तास मला देतात आणि त्याच्यामध्ये मला खूप काही शिकवलं जातं आणि पूर्ण दिवस मी एनर्जिक असतो. योगाचे अनेक प्रकार आहेत, राजयोग आहे, हट्ट योगा आहे, असे अनेक प्रकार योगाचे. त्यांनी तर मला सांगितलं शहाऐंशी लाख आसनं आहेत योगामध्ये. आपण आज कोणत्या वयात आहात, आपली आपलं वजन किती आहे, आपण कसं हे करू शकतो, याची तमा न बाळगता जर आपण सुरू केलं योगा तर ज्या आपल्याला जे प्रात्यक्षिक दाखवलं त्याच्यातलं पन्नास टक्के जरी आपल्याला आलं तरी आपलं लाईफ हे निरोगी आणि आयुष्यमान होऊ शकतो. हजर राहिले तर त्याच्यातली अर्धी फी जी बी के ग्रुप तर्फे त्यांना परत केली जाईल, एवढी मी ग्वाही देतो. प्रोत्साहनास्तव मी जी बी के ग्रुप तर्फे पाचशे पाचशे रुपये त्यांना बक्षीस देतो आणि त्यांनी अंबरनाथ पुरतं मर्यादित न राहता इंटरनॅशनल लेवलवर अंबरनाथचं न्याव नाव न्यावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Four four. Sanskriti Mohite, Shreya Jangle, Yogeshwari, Siya Jangle, Upasana Nikam, Chaitanya, Shivangi, Aastha and Durgesh. Congratulations.
सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्वच बंधूंना भगिनींना आजच्या नूतन वर्षाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आजच्या या नवीन वर्षाच्या नवीन दिवसाच्या निमित्त ह्या स्वानंद मॅरेज हॉलच्या या सभागृहामध्ये G B K फौंडेशन प्रामुख्याने singh सरांच्या माध्यमातून योगा सेंटरचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं, मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्त आपल्या सर्वच योगाप्रेमींचं या ठिकाणी मी त्यांना देखील धन्यवाद देतो, त्यांना देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो. योगा ही भारताच्या संस्कृतीमध्ये जवळपास दोन तीन हजार वर्षाचा इतिहास या ठिकाणी योगाला आहे. परंतु या वेस्टर्न कल्चरच्या काही गोष्टींमुळे योगा कुठेतरी काळाच्या पडद्यात लपले गेले होते. परंतु दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी विराजमान झाले पंतप्रधान म्हणून, आणि त्यांनी त्या ठिकाणी योगाला खरं त्या ठिकाणी दर्जा दिला, योगाला त्याचा सन्मान दिला. आणि आज आपण पाहतो की एकवीस जूनला, ज्याला आपण आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून मनवतो, संपूर्ण जगाच्या एकशे साठ देशांमध्ये त्या ठिकाणी योगासन हा साजरा केला जातो. योगाला कोणत्याच प्रकारचे नुकसान नाही, तर फक्त फायदेच फायदे आहेत. आणि एक असं एक चांगलं लोकांना निरोगी बनवण्याकरता, लोकांच्या जीवनामध्ये एक नवीन ऊर्जा आणण्याच्या उद्देशाने आज या ठिकाणी योग-, योगा केंद्राचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मी प्रामुख्याने ज्यांच्या माध्यमातून इकडे योगाचं शिक्षण प्रदान केलं जाणार त्या singh सरांना धन्यवाद देतो की आपल्या माध्यमातून, म्हणजे उद्या मी असं अपेक्षित, अपेक्षित आहे की उपस्थितांमध्ये भरपूर जण, कल से बॅच चालू होणार आहे ना, जर का उद्याचा आपला वेळ आहे संध्याकाळचा साडेपाचचा, साडेपाच ते आठ, तर उद्या इकडे उपस्थितांमध्ये भरपूर संख्या या ठिकाणी उद्या येईल योगा करण्याकरता, आणि आपण एकमेकाला त्या ठिकाणी भेटत जाऊ.
हा, साडेपाच ते आठ.
आणि भेटत असताना आपण प्रत्येकामध्ये एक ऊर्जा असेल की आपण आता एक निरोगी होण्याच्या देशाला आपली वाटचाल चालू झाली आहे singh सरांच्या माध्यमातून. मी खरंच या ठिकाणी singh सरांचा ऋणी आहे की त्यांनी खूप चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला. आपणचा तर त्या ठिकाणी सर्वच आमचा धन्यवाद देतो की खूप चांगलं, म्हणजे प्रत्येक वेळेस जे कोणी विचार करत नाही ते विचार त्या ठिकाणी आप्पांच्या माध्यमातून केला जातो. आप्पांना धन्यवाद देतो की त्यांच्या माध्यमातून आम्हाला नागरिकांची, रुग्णांची, म्हणजे आमच्याच भाऊ बहिणांची त्या ठिकाणी सेवा करायचा एक मोका भेटतोय. या चिमुकल्यांना तर खूप खूप मी यांचं कौतुक करतो की पण आपण ते करू शकत नाही ते जे करतात ते, आणि ते करण्याकरता एक प्र-, प्रॅक्टिस लागते निश्चित. परंतु पुढच्या वर्षी जेव्हा आपण पुढच्या वर्षी जेव्हा भेटू दोन हजार सव्वीसच्या नवीन वर्षाला, आमच्यामध्ये पण कोणीतरी आपण तुम्हाला करून दाखवू शकतो.
नक्कीच आपल्या सर्वांना धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा. पुन्हा एकदा ह्या का योगा सेंटरला देखील शुभेच्छा.
मेरे लिए आज का दिन बहुत ही खास है. अप्पा के आशीर्वाद से आज एक शुभ कार्य की यहाँ पे शुरुआत हुई है, जिसकी मैं मैं सोचते ही रह गया. लोग मुझे कहते ही रह गए कि आप सिर्फ एक स्कूल तक सीमित रह गए हैं और पूरे अंबरनाथ की जवाबदारी आप क्यों नहीं लेते. तो ईश्वर ने उन्हें भेज दिया, उन्होंने ही पहल की, तो मुझे खुशी का ठिकाना ही नहीं रहा कि जो मैं सोचता था आज उनके आशीर्वाद से और इतने खुश से, मतलब उन्होंने हर एक चीज को कि बस तुझे क्या चाहिए बोल, लेकिन यहाँ पर ये चीज होना चाहिए. मैं उनका कैसे धन्यवाद ये करूं कि मतलब मेरे पास शब्द नहीं है. लेकिन आज एक प्लेटफॉर्म मिला है मुझे अंबरनाथ के लिए, मुझे कुछ करके दिखाना है. हम ये पैसा कमाने के लिए ये योगा, एडवांस योगा हमने शुरू नहीं किया है. हमारा ध्येय पैसा कमाना नहीं है. यहाँ पे हमारे अंबरनाथ के खिलाड़ी राष्ट्रीय स्तर पे स्वर्ण पदक मेडल लेके आना चाहिए, ये मेरी इच्छा है.